आता सोडला ना त्याने माझा.
पंढरी घेतला पण स्टॉप घेतला आता काही वाटत
हाय हॅलो, आम्ही चाललो आहे ब्रह्मफेरीला. तर हे बघा इकडचं वातावरण.
तो बी फेरा लय मोठा.
आम्ही दुपारी चाललोय म्हणून पब्लिक जास्त नाहीये. ही आमच्या सोबतची पब्लिक. या आहे तळेगाव रोहितचे. या मावशी, मावशी कसं वाटतंय तुम्हाला ब्रह्मफेरीला येऊन?
आनंदी आनंद.
मज्जाच मज्जा.
हा का?
मग
चला मग एन्जॉय your ब्रह्मफेरी. इकडं पाणी आहे.
आमच्या हात ठेवा मागायला.
हं?
चाल घे बरं.
इकडचे डोंगर.
तुम्ही या का या
आमचा हा फर्स्ट टाइम आहे ब्रह्मफेरीला येण्याचा.
अजून भरपूर लांब गेलो तुम्हाला.
चाळीस किलोमीटरची फेरी म्हणते, मग वीस किलोमीटर आलो असेल आपण.
फक्त
हा चाळीस किलोमीटरची,
आपल्याला काही
पस्तीस ऐकेल, तीस पस्तीस.
तीस पस्तीस पंचेचाळीस आहे म्हणता बरं का.
नाही हे जास्त पूर्ण साठ सत्तर किलोमीटर.
साठ नाही हो, पस्तीस चाळीस.
आपण वीस किलोमीटर आलो असेल का मावशी?
रिक्षावाले काका म्हणे आम्हाला, आम्ही रिक्षात आलो ना मंदिरापासून आपल्या त्र्यंबकच्या तर डायरेक्ट तिथपर्यंत साठ किलोमीटर आहे.
हं.
नाही ग, कोणी काही सांगतात आई. पंचेचाळीस राईट आहे, पंचेचाळीस.
पहिलं म्हातारी काय म्हणे, पहिलं असंच सरळ आता पायऱ्या ते पायऱ्या चढायला माझ्या.
ताई म्हणते गौतम ऋषीच्या मंदिरापासून डोंगरा
का मावशी? मग आता ते जटा आपटलेले आहे, आपण तिथं जाऊ.
शंकराच्या
ती पुढे ब्रह्मगिरी आहे का?
हा ब्रह्मगिरी.
मग ती
ही फेरी नाही.
नाही मग
नाही.
नाही का?
ब्रह्मगिरीच नाही,
नाही नाही ब्रह्मगिरी वेगळे.
म्हणजे ती मोठी ब्रह्मगिरी असं, ही फेर आहे ब्रह्मगिरी.
हा,
मग हा कोणता फेरा?
ब्रह्मगिरी
हे काय प्रभात फेरा होते त्याला ब्रह्मगिरी.
प्रभात नाही ब्रह्मगिरी. हा ब्रह्मगिरी आहे.
इथं ही भाताची लागवड.
पहिल्यांदा पाहिली बाई.
वणीला लय राहत.
तिकडे गेलोच नाही.
एकदा गेली फेरी तर चुकल यमपुरी.
हा चांगलं आहे तरी.
अरे वा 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 वा.
हा, म्हणूनच करायची ती आम्हाला.
आणि ह्या फेरीला आल्यावर आहे ना सगळे.
मनावर धरलं सगळं होतं. वय जास्त वय झाल्यावर देव होत नाही. जे माझ्या मम्मीलाच मी एवढी म्हणते, मम्मी तू आताच कर देव, काय कर, नंतर होत नाही. आपलंच वय आपला साथ.
मग
मग आपल्या बी संसारात हे काम राहिलं, ते काम राहिलं.
हेच म्हणते माझी मम्मी सून आल्याशिवाय मला निघत निघत.
सुनई बी आल्यावर मग पोरा सांभाळायचे ना आमचं करायचं.
मग
तर शेवटचं म्हणून घेते असं देवाला मग मोकळा राहतं माणूस देवाचा.
स्वयंपाक पाणी.
आता माझ्या भावा भावाचं लग्न झालेलं आहे, तर माझी भाऊजाई सगळं करून घेते. मम्मी पंढरपूरला जाती. आता मागच्या मागच्या सोमवारी फेरीला आलती, आता सुरतला गेलेली आहे.
एवढं लांबून नसन घेत ग कोणी फेरी, डायरेक्ट तिथं जात असेल डोंगराच्या बरं का, डायरेक्ट डोंगराची गाडी.
नाही ग मम्मी ते बोलले एवढंच लांब आहे.
नाही हो, अगं मग
नाही
मागच्या वेळेस तुझ्या म्हणे फेरीला गेले दाजी आणि मामा म्हणे ना झोपेले म्हणे, पायाला फोड आले म्हणे, लय जाम झाले, लय पाय दुखू राहिले.
त्यांचा ग्रुप पाहिला का मी स्टेटस पाहिला.
बाई, ते काका लोक जातील बरं काय
आता कधी
हा ना.
सोबत त्या काकाच्या ते तुरंत जा.
भाऊजी म्हणतील यांना हाय मैत्रिणी.
आता कधीच नाही झाला.
चलो बाय बाय.
त्याला एका केलं ना बस.
पुढे गेल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू. बाय.